घडलं प्रत्येक वेळेला, म्हणून मला ते हवंय. भगवंतानं तो विषय टाळून नेला. म्हणे मला आता फार उशीर झालेला आहे, मी गेलं पाहिजे. पण हे सगळे प्रसंग घडायला त्यांनी फार वेळ झाला होता. आधीच तर भगवान उशिरा निघाले होते आणि त्याच्यात त्यांनी उत्तरेवर आलेला तो आघात त्यांनी झाला. भगवंताने तिचं संरक्षण केलं. अंतर्बहिरवस्थितम कुंतीनं स्तुती भगवंताची केली. आत हरी बाहेर हरी असं आपण म्हणतो की नाही, सगळीकडे हरीच गच्च भरलेला आहे. आणि खरं तर तोच भरण पोषण करतो महाराज सर्वांचं. हा, तो सगळ्या ठिकाणी गच्च भरलेला आहे. हरी हा व्यापक सर्वगत, हात व मुख्यत्वे वेदांत, चिंतनासी चित्त असू द्यावे सादर. हरी सर्व ठिकाणी व्यापक आहे. वेदांताचं सार आहे महाराज की परमात्मा सर्व. खऱ्या ज्ञानी पुरुषाचं काय लक्षण आहे? ज्ञानी म्हणजे काय? गीतेमध्ये त्याचं वर्णन करून सांगितलं. ते म्हणले बहुनाम जन्मनाम अंते ज्ञानवान माम प्रपद्यते. काय त्याची अवस्था असते? वासुदेव सर्वमिती स महात्मा सुदुर्लभा. सगळ्या ठिकाणी वासुदेवच गच्च भरलेला आहे. हा, ही त्याची धारणा असते. फार महत्वाचा विचार आहे. असा असणार तोच खरा ज्ञानी आहे. ज्ञानोबारायांनी त्याच्यावर ओवी खर्च केली. ते म्हणतात हे समस्त श्री वासुदेव ऐसा प्रतिती रसाचा ओतला भाव, म्हणून भक्ता माझी राव.